नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या घरच्या शेतामधले ई पीक पाहणी मोबाईलद्वारे करणार आहोत. तर यामध्ये आपल्याला A to Z process या ठिकाणी लाईव्ह मोबाईलच्या माध्यमातून सांगण्यात येईल आणि याचे फायदे तोटे काय आहे तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे की बरेचसे दिवसापासून आपल्याला शासन काहीतरी सोयाबीनचं अनुदान म्हणा किंवा कपाशीचं अनुदान म्हणा काहीतरी आपल्याला या ठिकाणी पैसे देत असतं किंवा मग नुकसान भरपाई कशाची विम्याची असो किंवा मग दुष्काळ असो किंवा लाल्या रोग वगैरे वगैरे गारपीट जर झाली तर आपल्याला या ठिकाणी मदत शासनाच्या मार्फत मिळत असते. तर मित्रांनो, आपल्याला बऱ्याचशा शेतकऱ्यांना मागील वर्षी किंवा 1-2 वर्षामध्ये पैसे मिळाले नाहीत. त्याचं कारण हे होतं की ई पीक पाहणीद्वारे आपण आपला सातबारा नोंदवलेला नव्हता. तर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी आपला सातबारा नक्की ई पीक पाहणीद्वारे नोंदवायचा आहे. तर कशा पद्धतीने आपण ते घरच्या घरीच आपण नोंदवू शकतो हे आपण या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल आमच्या यूट्यूब चॅनलवरती तर बेल आयकॉनला प्रेस करून सबस्क्राईब नक्की करा. आपण या ठिकाणी आता ई पीक पाहणी DCS 400चा ॲप इन्स्टॉल केलेला आहे. ते या ठिकाणी आपण चालू करून या ठिकाणी ॲप ओपन करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी नवीन खातेदार नोंदणी करायचं आहे. तर आपल्याला या ठिकाणी गाव निवडायचं आहे, तालुका निवडायचा आहे आणि जिल्हा निवडायचा आहे. विभाग तर ऑलरेडी दिलेला असतो. तर नंतर आपल्याला जिल्हा निवडायचा आहे, नंतर तालुका निवडायचा आहे आणि आपले गाव निवडायचे आहे. आपल्याला जे गाव आहे ते निवडून घ्यायचे आहे आणि पुढे जा या बटनावर क्लिक करायचं आहे. आता याच्यामध्ये 5 ऑप्शन आहे, पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक, गट क्रमांक. तर मित्रांनो, या चारी पाचहीपैकी आपण एक जरी टाकलं तर आपलं या ठिकाणी खाते क्रमांक दिसून येतो. आपल्याकडे गट नंबर आहे तर आपण या ठिकाणी गट नंबर टाकून घेऊया. लगेच लगेच गट नंबर टाकल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस येईल की आपला खातेदार कोण आहेत, कोणाच्या नावावरती आपल्याला ई पीक पाहणी करायची किंवा मग या गटामध्ये इथले इथले जण आहेत तर आपल्याला कोणाचं करायचं आहे, तर आपल्याला करायचं आहे आपली घरचीच. तर मित्रांनो, पुढे या बटनावर जावा आणि आपला जो खाते नंबर आहे या ठिकाणी आपल्याला शो होऊन जाईल. पुढे जायचं आहे त्या बटनावर क्लिक करून त्यानंतर असा काहीसा इंटरफेस तयार होईल. ठीक आहे, पुढे गेल्याच्यानंतर आता आपल्याला आपला खातेदार निवडायचा आहे. खातेदार निवडल्याच्या नंतर पुढे जा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर असा काही इंटरफेस ओपन होईल आणि याच्यामध्ये 6 ऑप्शन आहे. कायम पड, चालू पड नोंदवा किंवा मग पीक माहिती नोंदवा, बांधावरची झाडे नोंदवा, आपण जे अपलोड केली माहिती आहे ती अपलोड करा किंवा मग आपल्या पिकाची माहिती मिळवा. या ठिकाणी आपण गावची यादीसुद्धा पाहू शकतो. आपल्याला आता आपले स्वतःची ई पीक पाहणी या ठिकाणी करायची. तर आपण करून घेऊया. सर्वात अगोदर आपल्याला आपला खाते नंबर या ठिकाणी शो होऊन जातो, तो आपल्याला त्यामध्ये भरायचा आहे. त्याच्यानंतर गट नंबर टाकायचा, आपलं क्षेत्र या ठिकाणी येऊन जातं सगळं काही. त्याच्यानंतर हे सर्वात महत्त्वाचं आहे मित्रांनो, आपल्याला संपूर्ण वर्षभरासाठी करायची आहे की खरीप 4 महिन्यासाठी करायची आहे. तर आपल्या ज्या पद्धतीने आपण रब्बीमध्ये सुद्धा आपण या ठिकाणी पेरणी करतो त्याच पद्धतीने आपण खरीपमध्ये सुद्धा करतो. तर मित्रांनो माझ्या हिशोबानं खरीप हे 4 महिन्यासाठी आपण या ठिकाणी करू शकतो, म्हणजे पुढच्या सीझनला आपल्याला परत ई पीक पाहणी करता येईल आणि आपण परत पुन्हा आपण शासनाच्या मदतीला इलिजिबल होऊ. तर मी खरीप निवडायचं आहे. खरीप निवडल्यानंतर आपल्याला पिकाचा वर्ग निवडायचा आहे, निर्भळ एक पीक म्हणून किंवा मग मिश्र पिकं, पॉली हाऊस, शेडनेट या पैकी जरी असलं तरी चालेल. तर आपल्याला या ठिकाणी निर्भळ एक पीक निवडायचं आहे. त्याच्यानंतर पिकाचा प्रकार, फळबाग आहे का पीक आहे, आपण या ठिकाणी पीक निवडून घेऊ. त्याच्यानंतर आपलं पिकाचं नाव काय, आपण काय पेरलेलं आहे शेतामध्ये, तर या ठिकाणी आपण ते निवडून घेऊ. आणि यामध्ये मका जर असली मित्रांनो, मका दोन याच्यामध्ये मका स्वीट कॉर्न आणि मका धान्यासाठी, तर आपण मका धान्यासाठीच टाकतो, मका धान्यासाठी टाकून घ्यायचं. नंतर आपण भरलेलं किती, आपण जे स्वयंघोषणाद्वारे आपण याच्यामध्ये भरलेलं असतं पीक विम्याला, ते आपल्याला या ठिकाणी ॲज it is क्षेत्र टाकून घ्यायचं आहे. आपण क्षेत्र टाकलेलं आहे मित्रांनो 0.40 म्हणजे 1 एकर. तर या ठिकाणी आपल्याला जलसिंचनाचे साधन विचारतं आहे, आपल्याला काय आहे, विहीर आहे आपल्याकडे, विहिरामधून आपण त्याला पाणी देतो. नंतर ठिबक सिंचन आहे, कशा प्रकारे देतो, तर आपण ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन, अन्य प्रकारे सिंचन या ठिकाणी 4 ऑप्शन आहेत. आपल्याकडे ठिबक सिंचन आहे, ठिबक सिंचनाद्वारे आपण पाणी देतो. ठीक आहे. नंतर लागवडीचा दिनांक, आपण जी तारीख पीक विम्याच्या याच्यावरती टाकलेली आहे तीच तारीख आपण या ठिकाणी टाकू शकतो. तर आपण 20 जून टाकलेली आहे, 20 जूनला आमची पेरणी झाली होती. आणि आपल्याला परत एक किमान आधारभूत किंमत योजना अंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करायची आहे का, म्हणजे जे CCI खरेदी करतं त्यामध्ये आपल्याला नोंदणी करायची आहे का, की जे शासन ज्या भावाने माल खरेदी करतं त्यामध्ये आपण त्या ठिकाणी बाजारपेठेमध्ये जाऊन विकू शकतो. तर मित्रांनो हो किंवा नाही हे आपल्यावर अवलंबून आहे, शक्यतो होच करा. नंतर पुढे जा बटनावर क्लिक करा. पुढे गेल्याच नंतर मित्रांनो असा काही इंटरफेस ओपन होईल. यामध्ये आपले लोकेशन ऑन असणे गरजेचे आहे, कारण की ते आपल्या लोकेशनवरच ते काही आपल्याला गट क्रमांक किती दूर आहे किंवा मग आपण गटात आहे हे दाखवतं. त्याच्यानंतर आपल्याला काही असे 0 0 दाखवलं मीटर, जे आपण गट नंबर निवडलेला आहे त्याच्यापासून 0 0 दाखवलं तर आपण फोटो काढू शकतो. तर मित्रांनो आता आपण या ठिकाणी पुढे जा या बटनावर क्लिक करून फोटो काढूया. नंतर पहिला फोटो आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. ही आपली मित्रांनो मकाचा एक फोटो काढलेला आहे आपण. ठीक आहे, ओके बटनावर क्लिक करायचं. नंतर छायाचित्र क्रमांक 2 मध्ये आपल्याला दुसऱ्या अँगलने परत फोटो काढायचा आहे. काढल्याच्यानंतर आपल्याला ओके करायचं आहे. ओके केल्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला असा काही इंटरफेस नवीन ओपन होईल की त्यामध्ये आपल्याला सर्व काही आपल्या पिकाची माहिती, आपण काय तारीख टाकली, ई पीक पाहणी कधी केली, गट नंबर काय आहे, खाते नंबर काय आहे, किती टाकलं क्षेत्र, पिकाची तारीख, पाणी द्यायचे साधन, कशाने कोणतं पीक घेतलेलं आहे, हे सगळं काही या ठिकाणी दिसून येतं. नंतर आपल्याला संमती द्यायची आपल्याकडून की मी जी माहिती भरलेली आहे ती अचूक व योग्य आहे. तर हे घोषणापत्र क्लिक करायचं आणि पुढे जा बटनावर क्लिक करायचं. तर मित्रांनो आपल्याला ही माहिती या ठिकाणी अपलोड झालेली आहे. ही माहिती आपल्याला पाहिजे असली तर पिकाची माहिती पहा या साईडला आपल्याला यायचं आहे आणि नंतर दिसत असेल तुम्हाला की आपण जे भरलेलं क्षेत्र होतं ते क्षेत्र या ठिकाणी आलेलं आहे. तर हे आपण 28 तासामध्ये दुरुस्त करू शकतो किंवा नष्ट करू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला ते डायरेक्ट सातबाऱ्यामध्ये दिसून येते. डायरेक्ट सातबाऱ्यामध्ये डिजिटल म्हणा साधा म्हणा त्यामध्ये आपल्याला ते दिसून येतं. 28 तासामध्येच आपण त्याला काही एडिट करू शकतो. तर मित्रांनो माहिती कशी वाटली कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपले शेतकरी बांधव ई पीक पाहणीपासून वंचित राहणार नाही याची आपण नोंद घेऊ. ठीक आहे, धन्यवाद.